नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी इथं अशी आमटी बनवलेली आहे ज्याच्यामध्ये मी माझ्या मुलांना न आवडणारी एक भाजी वापरलेली आहे आणि विशेष म्हणजे त्यांना पूर्ण आमटी संपेपर्यंत कळलंही नाही की मी त्याच्यामध्ये कोणती भाजी वापरली आहे आणि भाजी एकदम चविष्ट झाली होती, त्यांना अतिशय आवडली आणि त्या दिवशी पूर्ण भाजी फस्त झाली. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर इथं मी पाव कप तूर डाळ घेतलेली आहे. तर तूर डाळीच्या निम्मी इथं मूग डाळ वापरलेली आहे. शक्यतो मिक्स डाळीचं जर आमटी केली किंवा जर तुम्ही फोडणीचं वरण करत असाल तर त्याच्यामध्ये मिक्स डाळ केली तर चवीला अतिशय छान अशी लागते, म्हणून मी शक्यतो मिक्स डाळ वापरते. आता ही डाळ 2 ते 3 वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता बघूयात आपण याच्यामध्ये कोणती भाजी वापरली आहे. तर इथं मी शेवग्याच्या शेंगा वापरलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा माझी मुलं अजिबात खात नाहीत, फक्त आमटी आमटी खातात आणि शेंगा बाजूला काढून ठेवतात. पण शेंगा ज्या असतात त्या अतिशय पौष्टिक असतात. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स आहेत, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे हाडांना मजबूती मिळते. तसंच हे ब्लड प्रेशर, शुगरसुद्धा नियंत्रित करतं. त्याच्यामुळं मुलांना खायला द्यायसाठी मी अशा पद्धतीनं ही भाजी बनवली की त्यांना कळलंही नाही आणि त्यांनी ती आवडीनं खाल्ली. याच्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा टोमॅटो चिरून घातलाय. तुम्ही हवं तर फोडणीमध्येही घालू शकता, पण मी आधीच घातलाय. तो शिजला गेला की आमटीची टेस्ट थोडी वेगळी लागते आणि छानही लागते. तर नंतर याच्यामध्ये हिंग घातलेला आहे एक चिमूटभर आणि चिमूटभर हळद घालायची आहे. तर आता हळद आणि हिंग ही अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आपल्याला याला आता कुकरला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर कुकरला तुम्ही 2 शिट्ट्या केल्यात तरीही पुरेसं होतं. डाळ व्यवस्थित शिजली गेली पाहिजे, शेंगा लगेच शिजतात, पण इथं माझ्या कुकरला शिट्टी होत नाही, त्याच्यामुळं मी फक्त हवा चढेपर्यंत ठेवणार, कमी गॅस करणार आणि 1-2 मिनटं ठेवणार आहे आणि गॅस बंद करणार आहे. तर इथं बघू शकता छान असं मी डाळ आणि शेंगा सगळ्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, या शेंगा लपवायच्या कशा, तर याच्यातल्या ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या व्यवस्थित चमच्याने आपल्याला पहिले बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी शेंगा माझ्याकडे जी गाळणी आहे मोठी त्याच्यावरती काढून घेतलेत. तुमच्याकडे जर पुरण करायची जर चाळण असेल तर त्याच्यावरती काढल्यात तरीही चालेल. आता डाळ आणि टोमॅटो चांगलं शिजलंय तर ते व्यवस्थित घोटून घ्यायचं आणि मग आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तर आता या शेंगांचं काय करायचं ते बघूयात. तर इथं मी पोटॅटो मॅशर घेतलेला आहे, त्याने शेंगा ज्या आहेत त्या छान मॅश करून घ्यायच्या आहेत. शेंगा अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत, त्यामुळं अगदी व्यवस्थित मॅश होतात या आणि त्याच्या आतमध्ये असणारा जो गर आहे तो अगदी व्यवस्थित खाली येतो गाळणीमधून आणि छान अशी त्याची एक थिकनेस येतो आमटीला एकदम मस्त असा.
आता याच्यामध्ये वरून थोडंसं गरम पाणी घालायचं आणि परत मॅश करायचं आहे. म्हणजे मग त्याच्यातला जो सगळा अर्क आहे या शेंगांमधला तो सगळा पूर्ण खाली आला पाहिजे, उतरला पाहिजे आमटीमध्ये. याच्यासाठी आपण व्यवस्थित गरम पाणी घालून घालून अगदी छान यांना मॅश करून घेणार आहोत की वरती फक्त शेंगाच्या ज्या काड्या असतात त्याच राहिल्या पाहिजेत. त्याच्यातलं जे काही पौष्टिक गुणधर्म आहेत किंवा जे काही अर्क आहे त्याचा गर आहे तो सगळा खाली आला पाहिजे. म्हणून छान असं गरम पाणी घालून व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता अगदी मस्त मी मॅश करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये काहीही शिल्लक राहिलेलं नाही आहे, फक्त असं वरती या शेंगाच्या ज्या काड्या असतात त्याच शिल्लक राहिलेल्या आहेत. खाली गाळणीला लागलेला गरही व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. तर इथं आपला शेवग्याच्या शेंगांचा गर सगळा काढून झालाय. आता हे जे आहे वरती ते आपण फेकून दिलं तरीही चालेल, त्याचा सगळा अर्क खाली उतरलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी याची एक स्लरी तयार झालेली आहे. आता हे आपण जी डाळ घोटून ठेवली होती त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता याला आपण छान अशी फोडणी करणार आहोत. तर फोडणी करतानाही मी थोडासा ट्विस्ट दिलेला आहे. तर तुम्ही इथं वेगवेगळ्या पद्धतीनं हीच आमटी वेगवेगळ्या फोडणी वापरून करू शकता. तर इथं मी 1 चमचा तेल घातलं पहिले भांड्यामध्ये आणि शक्यतो मी dalichi amati ही तुपामध्येच करते, त्याच्यामुळं मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. फक्त तूप घातलं की कधी कधी जळतं ते भाजेपर्यंत, कांदा वगैरे घालणार असो तर, म्हणून इथं मी 1 चमचाभर तेल मिक्स केलेलं आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे तूप. आता अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, कधीही मोहरी कच्ची ठेवायची नाही, नाहीतर मग ती कडवट लागते दाताखाली येऊन. जिरेही चांगले फुलले, अर्धा चमचा जिरे घातलेत मी इथं. आता याच्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आता हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं जो मी टोमॅटो आधीच घातलेला आहे म्हणून इथं वापरत नाहीये मी, तुम्ही जर आधी नाही घातला तर मग अर्धा टोमॅटो बारीक चिरून घालू शकता. आता कांदा छान भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये पुरणपोळीसाठी आपण जी कटाची आमटी बनवतो त्यासाठी जे वाटण वापरतो ते वापरलेलं आहे मी इथं. याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं घातलेलं आहे. तर तुम्हाला जर हे वाटण वापरायचं नसेल तर मग तुम्ही आलं लसणाची पेस्ट वापरली तरीही चालेल किंवा मग फक्त लसूण चिरून घातलात तरीही चालेल. पण फक्त फोडणी बदलली की आमटीची चव ही थोडीफार बदलत जाते. तर इथं ही वाटण वापरल्यानंतर जी चव आली आमटीला ती अतिशय अप्रतिम अशी होती. तर वाटण घातल्यानंतरही एक साधारणपणे अर्धा मिनिट फक्त मी परतलेला आहे, खूप परतायचं नाही, नाहीतर मग चव बदलते. नंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली मी.
हळदीनंतर याच्यामध्ये कांदा लसूण मसाला वापरला आहे मी, तर तुम्ही याच्याऐवजी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. तर मी पहिलेच सांगितलं होतं की मी ही आमटी बनवताना थोडासा ट्विस्ट दिलेला आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, त्याच्यामुळेही या चवीची आमटी आम्हाला सगळ्यांना आवडते, म्हणून मी ॲक्च्युली इथं वाटणही रेग्युलर वापरलेलं आहे माझं आणि कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तर आता कांदा लसूण मसाला घातल्यानंतर एक 5 ते 10 सेकंद फक्त परतायचं आहे, जास्त परतायचं नाही, नाहीतर मग तिखट असतं त्याची चव चेंज होते आणि आमटीची चव ही थोडीशी करपट लागते. नंतर याच्यामध्ये जी आपण डाळ घोटून शेवग्याच्या शेंगांचा गर मिक्स करून ठेवलेली आहे ती व्यवस्थित घालून घ्यायची आहे. वरून थोडंसं गरम पाणीही मिक्स करून मी घालून घेतलं आणि कन्सिस्टन्सी त्याची छान अशी ॲडजस्ट केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त अशी आपली आमटीची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर या स्टेजला मी थोडासा गूळ घातलेला आहे याच्यामध्ये. तर गूळ ऑप्शनल आहे, तुम्ही घातला तरीही चालेल, तुम्हाला आवडत नसेल गोडसरपणा आमटीचा तर मग स्किप केला तरीही चालेल, पण अशी आमटी एकदा करून बघा, खूप छान लागते चवीला. तर इथं वरून छान बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता याला एक छान अशी उकळी आणायची आहे आणि उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि आपल्याला याला साधारणपणे 4 ते 5 मिनटं मंद आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे मग काय होतं, याच्यामध्ये जो आपण वाटण वापरलेला आहे, जो शेवग्याच्या शेंगेचं जे अर्क काढला होता, जी डाळ घोटून घेतली होती, ते सगळं अगदी व्यवस्थित एकसंध होतं आणि छान अशी चव येते आमटीला. तर इथं मस्त मी 3 ते 4 मिनटं आमटी उकळून घेतलेली आहे मंद आचेवर. आता बघू शकता इथं मस्त आपली शेवग्याच्या शेंगेची आमटी तयार झालेली आहे आणि मुलांना अक्षरशः शेवटपर्यंत कळलं नाही की त्यांनी कशाची आमटी खाल्ली, फक्त त्यांना अतिशय आवडली की त्या दिवशी माझ्याकडं आमटी शिल्लकच राहिली नाही, बिलकुल पूर्ण सगळ्यांनी फस्त करून टाकली. तर अशा पद्धतीनं शेवग्याच्या शेंगेची आमटी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, तसंच ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती देखील क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.